कोल्हापुरात महापालिकेनं आज सकाळी मोठी कारवाई केली आहे. शहरातील मध्यवर्ती ठिकाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पर्ल हॉटेल ते महादेव मंदिर मार्गावर अनधिकृत फुलवाले, हातगाड्या आणि शेड्स हटवण्यात आल्यात. सार्वजनिक रस्त्यांवरील अतिक्रमण हटवण्यासाठी महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकानं सकाळपासून धडक कारवाई सुरू केली आहे. कोल्हापूर शहरात पर्ल हॉटेल ते महादेव मंदिर मार्गावर अनधिकृत फुलवाले, केबिन्स आणि छत्र्यांमुळे निर्माण झालेला वाहतुकीचा अडथळा हटवण्यासाठी आज महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकानं कारवाई केली आहे. या कारवाईत 6 अनधिकृत केबिन्स, 3 हातगाड्या, 38 फुलांचे स्टँड्स आणि 26 छत्र्या जप्त करण्यात आल्यात. विशेष म्हणजे 7 केबिन मालकांनी स्वतः हटवल्या तर 23 केबिन्सवरील अनधिकृत छपऱ्या आणि शेड्स महापालिकेनं काढून टाकल्या. ही कारवाई प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, सहाय्यक आयुक्त स्वाती दुधाणे आणि शहर अभियंता हर्षजित घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. अतिक्रमण अधीक्षक विलास साळुंखे, सहाय्यक अधीक्षक प्रफुल्ल कांबळे, लिपिक सजन नागलोत, मुकादम रवींद्र कांबळे आणि त्यांच्या चमूनं ही मोहीम यशस्वीपणे पार पाडली आहे. येणाऱ्या काळात रस्त्यांवरील सर्वच अनधिकृत फेरीवाल्यांवर, दुकानदारांनी लावलेल्या शेड्सवर कारवाई सुरूच राहणार आहे. त्यामुळं स्वतःहून अतिक्रमण हटवा, अन्यथा महापालिकेची कारवाई टाळता येणार नाही, असा इशारा महापालिकेनं दिलाय.